वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पार्डी येथे 2,91,000चा गुटखा जप्त. पुसद येथील वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पार्डी गावात दिनांक 19 फेब्रुवारी 2024च्या रात्री 1 वाजताच्या सुमारास वाहनातून प्रतिबंधित असलेला तंबाखू व पान मसाला घेऊन जाणाऱ्या दोघांजवळून पोलिसांनी 2,91,830 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले असून वसंतनगर पोलिसांनी दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी दोन्ही आरोपीला अटक करून पुसद न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार वसंतनगर पोलिसात अन्न व औषध प्रशासन अधिकारी अमित कुमार अशोक कुमार उपलप, वय 50 वर्ष, यांनी दिलेल्या फिर्यादवरून राज्य शासनाने गुटखा विक्री बंदी घालण्यात आलेला अवैधरित्या सुगंधित पान मसाला गुटखा विक्री करणारा पार्डी येथील रहिवासी अमोल पांडुरंग सुरुशे, वय 33 वर्ष, याच्यासह त्याच्या एका साथीदाराविरोधात दिनांक 20 फेब्रुवारी 2024च्या रात्री चौकशीअंती 9 वाजता विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले आहे. आरोपी हा घटनेच्या दिवशी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत वाहनामध्ये मोठ्या प्रमाणात शासनाने बंदी केलेल्या सुगंधित तंबाखूजन्य पदार्थाचा साठा घेऊन जात असल्याची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकिशोर पंत व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वारुळकर यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे वसंतनगर पोलिसांच्या कर्मचारी पथकाने स्टेशनच्या हद्दीतील पार्डी येथे रात्री 1 वाजताच्या सुमारास सापळा रचून वाहन थांबून झडती घेतली असता त्या झडतीमध्ये 2,91,830 रुपयांचा अवैधरित्या व विनापरवाना सुगंधित तंबाखू गुटखा वाहतूक करताना आढळून आला. त्यामुळे आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.